हिंगोली जिल्ह्यात पावसाचा हाहाकार,सिध्देश्वर धरणाचे पाणी पुर्णा नदीत,नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. हिंगोली जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी, सेनगाव, औंढा नागनाथ पाचही तालुक्यात पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले असून शेतकरी पंचनाम्यासाठी मागणी करत आहेत. सेनगाव तालुक्यातील जामरून रोडगे येथील गजानन मुळे यांच्या शेतातील कृषीपंप बसविण्यात आलेले सौर ऊर्जा पंपाचे बसविण्यात आलेले प्लेट वादळी पाऊस व वाऱ्याने मोठे नुकसान झाले आहे. तर शेतात लागवड केलेली फुलाची रोडगे यांच्या शेतावर झेंडू फुलांच्या पिकांची पावसाने मोठी नुकसान केली आहे. तर अनेक ठिकाणी जिल्ह्यात ढगफुटीजन्य परिस्थिती आहे. तर वसमत तालुक्यातील सातेफळ येथील सोयाबीन पिकाचे नुकसान झाले आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाल्याने सेनगाव तालुक्यातील डॉक्टर विठ्ठल रोडगे यांनी शासनाकडे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी केली आहे. सेनगाव तालुक्यातील अनेक ठिकाणी जास्तीच्या पावसामुळे अनेक शेतकरी कुटुंब नदीच्या पाण्यामध्ये शेतात अडकून पडल्याचे चित्र आहे. तर या पावसामुळे रेल्वे वाहतुकीवरही परिणाम झाला असून बऱ्याच गाड्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्या. हिंगोलीकडून धावणारी हैदराबाद इंटरसिटी ही सुद्धा फेरी बंद केल्याची खात्रीलायक माहिती आहे. तर औंढा येथील सिद्धेश्वर धरण शंभर टक्के फुल भरल्याने धरणाचे काही दरवाजे उघडे करून पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सदर नदी हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यातून वाहत असल्या असल्याने तिन्ही जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा दिलाय.
काल दिनांक एक सप्टेंबर रोजी हिंगोली जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. नदीकाठच्या तर अक्षरशः जमिनी व पिकं वाहून गेली. तसेच प्रॉपर हिंगोली शहरात वस्त्यामध्ये पाणी घुसले, दुकानामध्ये पाणी घुसले व काही सुपर मार्केटचे सुद्धा खूप नुकसान झाले. माझी शासनाला ही कळकळीची विनंती आहे की त्यांनी या गोष्टीचे तात्काळ पंचनामे तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांच्याकडून करून घ्यावेत व त्यांना तात्काळ आर्थिक मदत पुरवावी.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.